सन सोळाशे ब्याऐंशी मुघल बादशाह औरंगजेब त्याच्या संपूर्ण ताकदीनिशी स्वराज्यावर चालून आला होता. यावेळी शिवपुत्र शंभूराजांनी स्वराज्याची धुरा आपल्या हातात घेतली होती आणि मग मुघल आणि मराठे यांच्यात सततचा संघर्ष सुरू झाला. अशाच धामधुमीच्या काळात अठरा मे सोळाशे ब्याऐंशी रोजी शंभूराजे आणि येसुबाईंच्या पोटी एका वीराचा जन्म होतो, जो पुढे जाऊन मराठा साम्राज्याचा अधिपती होणार होता. ते वीर म्हणजे थोरले छत्रपती शाहू महाराज. सोळाशे ब्याऐंशीचा काळ म्हणजे अत्यंत धामधुमीचा होता, कारण नुकतंच छत्रपती शिवरायांचं निधन झालं होतं आणि मुघल बादशाह औरंगजेब मराठ्यांचं हे स्वराज्य संपवण्यासाठी बलाढ्य अशा सैन्यबळासहित महाराष्ट्रात आला होता. त्याला वाटलं हे स्वराज्य आपल्याला सहज जिंकता येईल, पण ते इतकं सोपं नव्हतं, कारण त्याच्यापुढे शिवपुत्र शंभूराजे उभे होते. आणि मग सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद या नऊ वर्षांच्या कालखंडात शंभूराजांनी औरंगजेबाशी अत्यंत धैर्याने सामना केला आणि सोळाशे एकोणनव्वद साली शंभूराजांनी आपले बलिदान दिले. यानंतर राजधानी रायगडाला वेढा पडला. महाराणी येसुबाईंनी राजाराम महाराजांना रायगडाच्या वेढ्यातून अतिशय सुज्ञ अशी मसलत करून बाहेर काढले आणि आपले पुत्र शाहूराजे यांच्यासह कैद पत्करली. त्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजी येथे राहून औरंगजेबाच्या सैन्यावर व अडचणींवर मात केली. संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांच्यासारखे मर्दानी सेनापती, प्रल्हाद निराजी, रामचंद्रपंत अमात्य, खंडोबल्लाळ व परशुराम त्रिंबक प्रतिनिधी यांच्यासारखी स्वामिनिष्ठ माणसे तयार करून औरंगजेबास जेरीस आणले. दुर्दैवाने राजाराम महाराजांचे तीन मार्च सतराशे रोजी निधन झाले. त्यानंतर औरंगजेबाला मराठ्यांची पाळेमुळे पूर्णपणे उकळून टाकण्याची खात्री वाटली. मराठ्यांची मर्दुमकी ही कनिमी काव्याच्या कवचात दडलेली आहे याची जाण धूर्त बादशाला होती. मात्र एका अद्भुत रम्य कथेतील पक्षासारखे मराठ्यांचे राजे छत्रपती राजाराम महाराज महाराष्ट्राबाहेर केव्हाच निघून गेले होते व जिंजीला पोहोचले होते. तेथे राहून त्यांनी आपली राज्यसूत्रे अशी हलवली की औरंगजेबाच्या मनोरथाची चाके महाराष्ट्राच्या मातीत रुतून बसली. मराठ्यांच्या तलवारींना तेज आलेले पाहून औरंगजेब दिपून गेला. राजाराम महाराजांचा मृत्यू झाल्यावर औरंगजेबाला आशेची पालवी फुटली, परंतु राजाराम महाराजांची राणी ताराबाई रणरागिणी भद्रकाली महिषासूर मर्दिनीच्या रूपात आपल्यापुढे उभी राहील अशी कल्पनाही त्याच्या डोक्यात आली नाही. अशा वेळी त्या रणचंडिकेचे रूप पाहून तो विचलित झाला. अखेरीस मराठ्यांशी लढता लढता वीस फेब्रुवारी सतराशे सात या दिवशी औरंगजेब बादशाचा अहमदनगर येथे मृत्यू झाला.
त्यानंतर त्याचा मुलगा आझम याने सतरा वर्षांनी शाहूराजांना कैदेतून मुक्त केले. महाराणी येसुबाई मात्र पुढे एकोणतीस वर्ष कैदेत होत्या. तब्बल एकोणतीस वर्ष या महाराणीने आपले आयुष्य मुघलांच्या कैदेत काढले. बारा जानेवारी सतराशे आठ रोजी छत्रपती शाहूराजांचा सातारा येथील किल्ल्यावर विधियुक्त राज्याभिषेक झाला. त्यांनी राज्यसूत्र हातात घेतले. शाहू महाराजांनी आपल्या मृदू स्वभावाने महाराणी ताराबाई आणि आपले चुलत बंधू संभाजीराजे दुसरे यांच्याशी समझोत्याचे राजकारण केले. आपल्या कारकिर्दीत बाजीराव, नानासाहेब पेशवे, सरदार महादजी शिंदे, गायकवाड, आंग्रे, जाधवराव, दाभाडे यांच्यासारखे शूरवीर निर्माण केले आणि आपल्या राज्याचे साम्राज्यात रूपांतर केले. महाराणी ताराबाई व शाहू यांच्यात काहीसा संघर्ष निर्माण झाल्यावर ताराबाईंनी पन्हाळा येथे आपली राजधानी निर्माण केली. वारणेचा तह झाल्यावर सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या निर्माण झाल्या. गुंतागुंतीचे राजकारण झाले तरीसुद्धा शाहू महाराजांनी अतिशय समजूतदारपणाने राजकारण करून पेशव्यांसारख्यांना आणि अनेक मराठा सरदारांच्या पराक्रमास वाव दिला व हिंदवी स्वराज्याच्या सीमा दिल्लीपर्यंत पोहोचविल्या. थोरल्या शाहूंच्या मातोश्री महाराणी येसुबाई या मुघलांच्या कैदेत होत्या. येसुबाई सतरा वर्ष महाराष्ट्रात कैद होत्या. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांची रवानगी थेट दिल्लीत करण्यात आली. या काळात शाहू दक्षिणेत होते. त्यांची आपल्या मातेच्या सुटकेसाठी खूप तळमळ होत होती, परंतु दक्षिणेतील चाललेल्या सत्ता संघर्षाने त्यांना हे करता येत नव्हतं. परंतु काहीच वर्षात त्यांना ही संधी चालून आली. सतराशे अठरा साली दिल्लीचा बादशाह फरुखसियरच्या विरोधात बाळाजी विश्वनाथांच्या मदतीने शाहूंनी दक्षिणेतील मोगल सुभेदार सय्यद हुसेनला लष्करी मदत दिली. बाळाजी विश्वनाथांनी सय्यद बंधूंबरोबर एक तह केला. या तहानुसार बादशाला गादीवरून हटवण्यात आले आणि येसुबाई यांची मोगलांच्या कैदेतून मुक्तता करण्यात आली. चार जुलै सतराशे एकोणीस साली महाराणी येसुबाई मराठ्यांची राजधानी असलेल्या सातारा येथे पोहोचल्या. महाराणी येसुबाई तब्बल एकोणतीस वर्षानंतर मोगलांच्या कैदेतून स्वराज्यात येत होते. छत्रपती शाहू महाराजांबद्दल तत्कालीन कागदपत्रांतून अतिशय चांगले शब्द वाचण्यास मिळतात. छत्रपती शाहू महाराज साताऱ्यास तख्त करून राहिले तेव्हापासून त्यांनी राज्यकारभार व युद्धप्रसंग मोठ्या मसलतीने केले. आपल्या सेवकांवर पूर्ण विश्वास ठेवून राज्यवृद्धी करण्याचे काम शाहू महाराजांनी केले. माणसांची योग्यता पारखून त्यांच्यावर विश्वास टाकला व अतिशय सौजन्यशील वृत्तीने त्यांनी सर्वांना जवळ केले. शाहू महाराजांनी औरंगजेबाच्या सहवासात सतरा वर्ष काढली होती. औरंगजेबाच्या चरित्राचा त्यांनी जवळून अभ्यास केला होता. मुघलांची वृत्ती त्यांनी पूर्णपणे जाणली होती. कोल्हापूरच्या गादीशी तंटे त्यांनी कधीही विकोपास नेले नाही, किंबहुना ते सामंजस्यानेच मिटवण्याचे प्रयत्न केले. त्यामुळेच त्यांना पुण्यश्लोक हे विशेषण लावले जाते. थोरले छत्रपती शाहू महाराजांचा कालखंड अनेक गुंतागुंतीच्या घटनांनी भरलेला आहे, कारण शाहू महाराजांच्या कर्तृत्वामुळे मराठे थेट दिल्लीच्या पुढे पोहोचले.
शिवरायांचे ज्येष्ठ पुत्र म्हणून जन्माला आलेले संभाजीराजे यांनी अवघ्या नऊ वर्षांच्या अल्पशा कारकिर्दीत औरंगजेबाशी लढत देऊन हौतात्म्य पत्करले. स्वराज्य जगवायचे असेल तर मृत्यूला कवेत घ्यावेच लागते हे शंभूराजांनी जगाला दाखवून दिले. शंभूराजांच्या मृत्यूनंतर आपल्या मातोश्री येसुबाई राणीसाहेब यांच्याबरोबर सात वर्षांच्या शाहूराजांना सुद्धा औरंगजेबाची तब्बल सतरा वर्ष कैद स्वीकारावी लागली होती. त्यांची सुटका झाली तेव्हा शाहू महाराजांनी लयाला जाणाऱ्या मराठी साम्राज्याला चैतन्य निर्माण करून साऱ्या हिंदुस्थानभर मराठ्यांची दहशत निर्माण केली. मुघलांच्या कैदेतून सुटका होणे शाहू महाराजांच्या दृष्टीने एक क्रांतीचे पाऊल ठरले. या संधीचा फायदा घेऊन त्यांनी उत्साही कर्तबगार व्यक्तींना प्रोत्साहित करून राज्यवृद्धीसाठी त्यांचा उपयोग करून घेतला. महाराजांच्या या अलौकिक कामगिरीमुळे स्वराज्याचे साम्राज्य घडवण्याची किमया त्यांनी करून दाखवली. स्वतःच्या हिमतीवर व पराक्रमाने छत्रपती पद मिळवून ते स्वराज्याचे महाराज झाले. स्वराज्याला त्यांनी समता, बंधुत्व यांचा दिव्य आदर्श निर्माण करून दिला. शाहू महाराजांच्या सौम्य आणि शांत स्वभावाचे प्रत्यंतर त्यांच्या जीवनात सातत्याने येत होते. शत्रूला सुद्धा घात करण्याची इच्छा होऊ नये असा हा राजा अजातशत्रू म्हणून प्रसिद्ध होता. वडिलांचे छत्र बालपणीच गेले होते व आईच्या संस्कार करण्याच्या दिवसातच आईचे जीवन कैदेत गेले. शाहू महाराज म्हणजे सर्वांना छाया देणारे झाड होते. म्हणूनच महाराष्ट्राची भगवी पताका स्वराज्यात फडफडत राहिली. थोरले शाहू छत्रपतींनी आपल्या यशाचे श्रेय छत्रपती शिवरायांना देताना म्हटले, थोरले छत्रपती शिवाजी महाराज यांचा आशीर्वाद व त्यांच्या पायाचा प्रताप त्यांनी इतके रक्षण करून हे दिवस मला दाखवले. पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी छत्रपती शाहू महाराज यांचे सातारा येथे निधन झाले.